राजाच्या ठिकाणी सगळ्या प्रकारचं सामर्थ्य असतं, म्हणून तो गुणामाजी रावो, गुणामध्ये तो काय आहे? राजा आहे. त्या राजा बनवण्याला त्याला समर्थ असलेला जो गुण आहे तो जर कोणता असेल तर तो ईश्वर भाव आहे. कोणालाही राजा होता येत नाही, कोणालाही जगाचं नियमन करता येत नाही, कोणालाही प्रजेचं व्यवस्थित पालन करता येत नाही. अनेक राजे होऊन गेले आणि गेले सुद्धा, कोणी त्यांचं नाव सुद्धा घेत नाही. उदंडची झाले जन्मोन या मेले, होऊन या गेले रावरंक, त्यांचे नाव कोणी नेघे चराचरी, कोणी त्यांना नाही. परंतु आजही जे हरिश्चंद्राचं नाव आपण घेतो, आजही शिवाजी महाराजांचं नाव आपण घेतो, आजही प्रभू रामचंद्रांचं नाव, आजही अंबरीश महाराजांचं नाव घेतलं जातं, आजही रुक्मांगद महाराजांचं नाव घेतलं जातं. कारण हे जे राजे होऊन गेले यांनी प्रजेकरता आपल्या स्वार्थाचा कुठलाही विचार केला नाही. प्रजेच्या कल्याणाकरता यांनी आपलं संपूर्ण जीवन खर्च केलं. प्रजेच्या कल्याणाकरताच त्यांनी आपलं जीवन दान दिलं. आपल्या स्वतः वैयक्तिक स्वार्थाचा विचार केला नाही. काल मी सहज वाच ऐकता ऐकता ते अहिल्याबाईंचं चरित्र ऐकलं. सगळं राज्य ते मल्हारराव होळकर होते, त्यांनी त्यांच्या ताब्यात दिलं होतं. त्यांचे पती होते खंडेराव, त्यांना सुद्धा महिन्याला अमके अमके पैसे द्यायचे फक्त, त्याच्यापेक्षा जास्त द्यायचे नाही. ते पती त्यांचे पैसे लवकर संपवून टाकायचे आणि म्हणायचे मला पैसे पाहिजे. ते अहिल्याबाई अशा म्हणायच्या की पैसे जेवढे ठरले तेवढेच, सगळ्या राजांना सारखे, सगळ्या सरदारांना सारखे पैसे, तुम्ही सरदार आहे, राज्य माझ्या हातात आहे, मी तुम्हाला पैसे देणार नाही. मग ते म्हटले मी सरदार आहे, तू माझी पत्नी आहे. ती म्हटले घरी. त्यांच्या हातातली ती खतावणी होती ती ओढून घेतली आणि फेकून दिली. त्याने खतावणी फेकून दिली. ती लिहायचं लि असतं ना त्याच्यात वहीत हिशोब लिहायचं. अहिल्याबाईंनी सांगितलं या माणसाने राजद्रोह केला म्हणे, याला शंभर सोन्याच्या मोहराचा दंड लावा म्हणे.
नवऱ्याला दंड करायला लावला. हे राज हे माझं राज्य थोडं आहे ते म्हटले, हे पैसे कोणाचे आहेत? प्रजेचे पैसे आहेत. एका गाईला गाई रथात जाताना त्यांच्या मुलांनी एका गाई आणि ब गाईचं वासरू मारलं. त्याचा रथ भरधाव वेगाने गेला रस्त्याने, ती गाई चालली होती, वासरू मागं चाललं होतं, ते रथ वासरू ते चाकाखाली आलं. पाठीमागून अहिल्याबाई आल्या, ते तडफडणारं वासरू पाहिलं, त्यांचा रथ आला. कोणी केलं म्हणले? म्हणले तुमच्या चिरंजीवांचं कर करामत आहे. म्हणले चिरंजीव असे का कोणी असो, ला सभा बोलवली, काय याला शिक्षा द्यायची? म्हटले जसं त्याला रथाच्या चाकाखाली तसं तुमचं पोरगा आहे रथाच्या चाकाखाली गेलं. ते रथाच्या चाकाखाली दिलं म्हणतात का हत्तीच्या पायाखाली. याला म्हणतात उपासित लोकाय. आणि मग नंतर ते प्रेताजवळ बसून रडायला लागल्या. लोक म्हटले आता तुम्हीच चाकाखाली दिलं, शिक्षा केली, तुम्हीच रडताय. म्हटले ती राणी आहे, ही आई आहे. म्हटले रडणारी आई आहे. म्हणून अशा प्रकारे ऐसे जे शौर्यादिकी ई सात गुण विषयकी अलंकृत सप्तरुखी आकाश जैसे. अशा प्रकारे शौर्याधिक शौर्यम तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्यपलायनम दानमीश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. ही सात गुण विषय गुणी गुणविषेखी अलंकृत सप्तरुखी आकाश जैसे. जसं आकाश आहे आणि आकाशामध्ये सप्तऋषी असतात, सप्तऋषीचे तारे आहेत, ते जसे चमकतात तसा हा क्षत्रिय म्हणजे आकाशासारखा व्यापक आहे आणि त्या आकाशात त्याचे सात गुण म्हणजे चमकणारे, त्याचे गुण म्हणजे सप्तऋषीसारखे ताऱ्यासारखे आहेत. सप्तऋषीचा जो तारा आहे, काय त्याचं वैशिष्ट्य आहे मलाही माहीत नाही म्हणून तुम्हाला विचारलं. हा, सप्तर्षीचे तारे असे समूहाने राहतात आणि एकत्र ते शोभून दिसतात, एकामुळे एकाला शोभा आहे.
तैसे सप्तगुणी विचित्र कर्म जे जगी पवित्र ते सहज जाण क्षात्र क्षेत्रे. ते सप्तगुणी विचित्र अशा सात गुणांनी विचित्र म्हणजे वेगवेगळे, म्हणजे इकडे शौर्य आहे, तेज आहे, धृती आहे, दक्षता आहे आणि इकडे लगेच दान आहे. म्हणजे वि विरुद्ध स्वभावाचे गुण आहेत. शौर्य, तेज, धृती, दक्षता हे युद्धातले गुण आहेत. इकडं दान, ईश्वर भाव, वेगवेगळे गुण विचित्र. म्हणजे तो युद्धामध्ये जेवढा कठोर आहे तेवढाच प्रजापालनामध्ये मृदू आहे. आणि कर्म जे जगी पवित्र, त्याचं कर्म जे आहे ते पवित्र कर्म आहे. तुम्ही म्हणाल युद्धात लोकांना मारणं पवित्र कसं काय हो? पवित्रच काम आहे ना. सगळ्या लोकांचं रक्षण तो करतो, कोणालाही विनाकारण थोडं मारतो तो. विनाकारण प्रजेला जो त्रास देणार आहे त्याच्यापासून संरक्षण करतो. त्याचं हिंसा कर्म जरी असलं तरी सुद्धा दया तिचे नाव, भूतांचे पालन, अनेक निर्दळन कंटकाचे, ती सुद्धा दयाच आहे त्यांच्यावर केली, पवित्र काम आहे. मारणं सुद्धा, दुष्टांना मारणं ही सुद्धा त्यांच्यावर केलेली दया आहे. मरणं सुद्धा पवित्र असं काम आहे तिथं. युद्ध करणं हे पवित्र सगळ्यात काम सांगितलं बरं का. म्हणून हातोवा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. युद्धामध्ये जे मरण आलं त्याला असं म्हणतात कुठली साधना न करता मोक्ष प्राप्त होतो किंवा स्वर्ग प्राप्त होतो, कसंही असू द्या तो. पण युद्धात त्याला जर मरण आलं, धर्मयुद्धात, लगेच त्याला काय मोक्ष. हा ना तरी रणी येथ झुंजता वेचेल जीवित, स्वर्ग सुख अनकळीत पावशी, लगेच स्वर्ग सुख आहे. म्हणून युद्धात जाणारे जे असतात त्यांच्यासाठी सोय करून देईल. त्यांना कदाचित नाही नामस्मरण करता आलं, चिंतन करता आलं, त्यांचं ते युद्धकर्म जे आहे ते त्याच्यात जरी त्यांना मरण आलं तरी त्यांना स्वर्ग आहे.
या स्वधर्माचे अनुष्ठान.
स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता तोही निकावरू उभयता दिसतसे. म्हणून हे सहज जाण क्षात्र क्षत्रियाचे, क्षत्रियाच्या ठिकाणी हे सहज गुण असतात. नाना क्षत्रिय नव्हे नरू, तो सत्व सोनियाचा मेरू, म्हणून गुण स्वर्ग आधारू आता या. हा किती ओवी? हा, तो सत्व सोनियाचा मेरू म्हणून गुण स्वर्ग आधारू साता या. हा, त्याच्यात काय लिहिले? आता या लिहिले, साता या बरोबर आहे. नाना क्षत्रिय नव्हे नरू, क्षत्रिय म्हणजे काय नर नाही, सामान्य मनुष्य आहे का? क्षत्रिय म्हणजे सामान्य मनुष्य नाही. तो सतो सोनियाचा मेरू, असा क्षत्रिय जर असेल या सगळ्या गुणांनी युक्त बरं का, या गुणांनी युक्त पाहिजे. मग तो सतो सोनियाचा मेरू आहे, तो सोन्याचा मेरू पर्वत आहे तो. आणि हा सत्व सत्वगुणी रूपी सोन्याचा मेरू पर्वत आहे, त्याच्यात सत्वगुण आहे, मेरू पर्वत. आणि म्हणून गुण स्वर्ग आधारू आता आहे. जसा हा मेरू पर्वत हा तिन्ही लोकांना आधार आहे म्हटलंय, स्वर्गाला सुद्धा आधार आहे मेरू पर्वताचा. मेरू पर्वत सोन्याचा आहे, तसा हा हे गुण स्वर्ग आहेत. म्हणजे हे जे गुण आहेत ते स्वर्ग प्राप्त करून देणारे आहेत, किंवा हे गुण म्हणजेच स्वर्ग आहेत. त्याच्या ठिकाणी असलेले हे गुण त्याला जे जिवंत असताना स्वर्ग प्राप्त करून देणार आहेत. हे जे गुण आहेत ते स्वर्गासारखे आहेत. आणि या सगळ्या गुणाचा आधार जसा स्वर्गाचा आधार मेरू पर्वत आहे तसा हा क्षत्रिय आहे. ना तरी सप्तगुणार्णवी परिवारली बरवी, हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगी तसे तो. किंवा आणखीन आता हे ज्ञानोबारायांच्या उपमा आहेत. क्षत्रियाचं वर्णन करायचं म्हटलं त्याला सोन्याचा मेरू पर्वत म्हटलं. ना तरी सप्त गुणार्णवी परिवारली बरवी, हे क्रिया नव्हे पृथ्वी, ही त्याची जी क्रिया आहे म्हटले काय आहे म्हटले पृथ्वी आहे. आणि पृथ्वी जशी सप्तसागराने वेष्टित आहे तसे सात गुण म्हणजे एक प्रकारचे सागरच आहेत, सागरासारखेच. आणि त्या सागराने वेष्टित अशी त्याची ही क्रिया आहे. आणि सागराने वेष्टित अशी त्याची क्रिया म्हणजेच ही पृथ्वी.
सप्तगुण सप्त समुद्रासारखे आणि त्या सप्तगुणाने वेष्टीत ज्याच्या क्रिया तीच कोणी पृथ्वी, आणि त्या पृथ्वीचा भोग हा क्षत्रिय घेतो. म्हणजेच काय, ह्या सगळ्या गुणाचा आनंद तो घेतो, त्या गुणांनी तो शोभून दिसतो. पृथ्वी जशी सप्तसागराने सुशोभित आहे, वेष्टीत आहे, सुरक्षित आहे, त्याप्रमाणे हे सप्तगुण म्हणजे ते एक एक गुण म्हणजे एका एका सागरासारखाच आहे, अमर्याद आहे त्याच्या ठिकाणी तो गुण, व्यापक रीतीने त्याच्या ठिकाणी तो गुण आहे. हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगी तसे तो का गुणांचे साताही ओघी, हे क्रिया ते गंगा जगी तया महोदधीची अंगी विलसे जैशी, किंवा ज्याप्रमाणे गंगेचे सात ओघ आणि त्या समुद्रामध्ये जाऊन मिळतात आणि समुद्र त्या सात नद्यांच्या ओघ मिळाल्यानंतर जसा तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी किंवा शोभून दिसतो, त्याप्रमाणे सात गुण याच कोणी गंगा, या गंगेचे ओघ, आणि हा जो क्षत्रिय आहे जो तो महोदधीसारखा आहे, महासागरासारखा आहे. आणि याच्या ठिकाणी या सप्तरूपी गुणाच्या गंगा आणि त्या गंगे सप्तगुणामुळे होणाऱ्या क्रिया ह्या शोभून दिसतात. हा सागरासारखा शोभून दिसतो. त्याचे गुण म्हणजे ह्या सप्तगंगाच आहेत, त्याच्यात मिळणाऱ्या, त्याच्या आश्रयाने राहणाऱ्या. ह्या सगळ्या गंगा जशा समुद्राच्या आश्रयाला येतात तसे सात ओघरूपी गंगा, सात गुणरूपी गंगा याच्या आश्रयाला येऊन त्या समुद्राला त्या अमर्याद असं करतात, व्यापक असं करतात. परी हे बहु असो देख शौर्यादि गुणात्मक कर्म गा नैसर्गिक क्षत्र जातीशी. पण बहु असो देख, पुष्कळ वर्णन असू दे, शौर्यादि गुणात्मक कर्म गा नैसर्गिक क्षत्र जातीशी. अशा प्रकारे ह्या क्षत्र क्षत्रिया जवळ हे सगळं नैसर्गिक कर्म असतं. नैसर्गिक म्हणजे त्याने अभ्यासाने मिळवलेलं नसतं, स्वाभाविकच त्याच्या ठिकाणी गुण दिसतात, स्वभावतःच त्याचे गुण असतात. आता वैश्याची जाती उचित जे महामती ते ऐके निवृत्ती क्रिया सांगे. आता क्षत्रियाच्या क्रिया सांगितल्यानंतर पुढे आता वैश्याचाही कर्म मी तुला सांगणार आहे, ते तू ऐक. उद्या एकादशी असल्यामुळे सुट्टी आहे, परवाच्या दिवशी विचार. पुंडलिक वरद हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम. vitthal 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 Pundalik.